सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि पारंपरिक वेशभूषा, विशेषतः साडी परिधान करून साज शृंगार करावा. पूजेचे साहित्य गोळा करणे. वटपौर्णिमेसाठी लागणारे सर्व साहित्य एकत्र जमा करून घ्यावे. सर्वप्रथम चौरंगावर किंवा पाटावर स्वच्छ वस्त्र अंथरावे. त्यावर सुपारीच्या सहाय्याने श्री गणेशाची स्थापना करावी. गणेशाला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करावीत. गणेशाचे ध्यान करून ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करावा. वडाच्या झाडाजवळ जाणे शक्य असल्यास वडाच्या झाडाजवळ जाऊन पूजा करावी. घरी पूजा करायची असल्यास वडाची फांदी किंवा चित्र वापरू शकता. जल किंवा पंचामृत अर्पण. वडाच्या मुळाशी तांब्याच्या कलशातून पाणी आणि त्यानंतर पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर यांचे मिश्रण अर्पण करावे. पुन्हा शुद्ध जलाने स्नान घालावे. हळद कुंकू. वडाला हळद कुंकू लावावे. अक्षता वाहाव्या. वडाला फुलं आणि दुर्वा अर्पण कराव्या. धूप आणि तुपाचा दिवा लावावा. दूध साखरेचा नैवेद्य तसेच आंबे आणि इतर फळे अर्पण करावीत. वडाच्या खोडाभोवती पांढऱ्या सुती धाग्याने घड्याळाच्या काट्याच्या दिशेने उजवीकडून डावीकडे सात किंवा अकरा वेळा गुंडाळावे. सूत गुंडाळताना प्रत्येक वेळेस अखंड सौभाग्य लाभू दे, जन्मोजन्मी हाच पती लाभू दे अशी प्रार्थना करावी आणि प्रदक्षिणा घालावी. प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर हात जोडून सावित्रीसह ब्रह्मदेव आणि यमधर्माला प्रार्थना करावी की, माझ्या पतीला दीर्घायुष्य लाभो, आमचे सौभाग्य अखंड राहो आणि धनधान्य व कुळाची वृद्धी होवो. वडाच्या झाडाला गहू किंवा इतर धान्य, पाच फळं, हळदी कुंकू आणि सुट्टी नाणी अर्पण करून आपली स्वतःची ओटी भरावी. शक्य असल्यास इतर पाच सुवासिनींना हळदी कुंकू लावून त्यांची ओटी भरावी. वडाच्या झाडाखाली बसून किंवा घरी पूजा करत असल्यास पूजेजवळ सावित्री सत्यवान कथेचे वाचन करावे. ही कथा वटपौर्णिमेचे महत्त्व सांगते. कापूर लावून वडाची आरती करावी. वडाला अर्पण केलेला नैवेद्य आणि प्रसाद सर्वांना वाटावा आणि स्वतःही ग्रहण करावा. वटपौर्णिमेचा उपवास संध्याकाळी कथा वाचन आणि पूजा झाल्यावर मीठ नसलेले गोड भोजन करून सोडावा.